आपल्या परिसरातील ताजी आणि महत्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल लायकन वरती क्लिक करायला अजिबात विसरू नका नेवासा शहर परिसरामध्ये मध्यरात्री एकच्या सुमारास फर्निचरच्या गोडाऊनला आग लागून एकाच कुटुंबामधील पाच जणांचा गुदमर मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे या घटनेमध्ये एक जण गंभीर जखमी आहे रात्री एकच्या सुमारास निवासा ते निवासा फाटा रोडवरील कालिका फर्निचर या दुकानाच्या गोडमला भीषण आग लागून दुराचे लोळ हे दुकानाच्या वरील मजल्यावरती असलेल्या घरामध्ये गेल्यानं घरामध्ये झोपलेल्या सहा जणांपैकी पाच जणांचा या घटनेमध्ये गुदमरून मृत्यू झाला आहे घटनेची माहिती मिळताच परिसरामधील नागरिकांनी आग विझवण्यासाठी तसेच जीव वाचवण्यासाठी मदतीचे प्रयत्न केले आहेत मात्र नागरिकांसह प्रशासनाला यश मिळालं नाही सदरचे मृतदेह हे क्रेनच्या साह्यानं खाली उतरवण्यात आले त्यानंतर प्राथमिक उपचारांसाठी नेवासा फाटा येथील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले यावेळी डॉक्टरने त्यांना मृत घोषित केले त्यानंतर सदरचे मृतदेह नेवासा फाटा येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदन गृहात पाठवण्यात आले आहेत यामध्ये जखमी झालेल्या तरुणावरती खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे दरम्यान या घडलेल्या घटनेमध्ये मृत पावलेल्या व्यक्तींची नावं पुढीलप्रमाणे मयूर अरुण रासने पायल मयूर रासने अंश मयूर रासने चैतन्य मयूर रासने आणि सिंधुबाई चंद्रकांत रासने असे पाच जण या घटनेमध्ये मृत पावलेत तर यश किरण रासने हा तरुण जखमी झाला आहे त्याच्यावरती नेवासा फाटा येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे सदाच माहिती मिळताच नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्यासह हो। नेवासा पोलिसांनी या ठिकाणी धाव घेऊन बचाव कार्य केलं आहे दरम्यान डीवाय एस पी गणेश उगले यांनी या ठिकाणी या भेट दिली आहे या घटनेनं निवासा तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाती आहे शंकर नागदेस सी चोवीस तास निवासा